नमस्कार, श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो. जी स्त्री श्रावण महिन्यात असा एक मिठाचा गुप्त दिवा लावते तिचे घर पैशाने भरते आणि असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचे सोने करतो. भक्तांनो, पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती नक्की बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. श्रावण महिन्यात तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा असा एक उपाय आहे जो फारच बरेच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडते ते ऐकून तुमचा विश्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळवणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा आणि कोणते मंत्र म्हणायचे, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील एक गुप्त अद्भुत सिद्ध उपाय जो तुमचं नशीबच नक्की बदलून टाकेल. पण भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मीमातेचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मिठाचा दिवा म्हणजे नक्की काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव मीठ, रॉक सॉल्ट वापरून तयार केलेला दिवा, ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. आता यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नीच नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा स्रोत असतो. हजारो वर्षापासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर करतात. श्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आलेले आहेत. असा मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. का फक्त श्रावण महिन्यातच याचा प्रचंड प्रभाव असतो? तर श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन कालखंड असतो. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती या दोन्ही शक्ती सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठीचा हा काळ सर्वोत्तम मानला जातो. आणि या महिन्यात वातावरणातील ते ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा, संपूर्ण कृती, त्यासाठी लागणारे साहित्य असे ते म्हणजे शुद्ध सैंधव मीठ, एक वाटी पितळ आणि मातीचा दिवा, त्यामध्ये तूप किंवा शुद्ध तेल किंवा देशी गाईचं तूप आणि कापूस, कापूर म्हणजे कर्पूर, तो ऐच्छिक तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता. एक लहान चमचा गोमूत्र ते सुद्धा ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता.
तसेच दिवा तयार करण्याची पद्धत अशी आहे की एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक मातीचा दिवा ठेवा. त्यात थोडेसे तूप टाका. जर कर्पूर म्हणजे कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या किंवा पितळेच्या प्लेटमध्ये ठेवा. आता हा दिवा कोणत्या दिवशी लावायचा तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशिबाचे दरवाजे उघडतात. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ अतिशय महत्त्वाची आहे. कोणती वेळ तर सूर्योदयानंतरची किंवा ब्रह्ममुहूर्तात सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. तसेच ठिकाण कोणते तर देवघरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ आतल्या बाजूला तुम्ही हा दिवा नक्की लावा. दिवा लावताना हा मंत्र नक्की म्हणा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमः. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवू शकतो आपल्या आयुष्यात ते पाहूया. तर नंबर एक, घरातील दारिद्र्य दूर होते. नंबर दोन, अडकलेला पैसा असेल तर तो परत येण्यास मदत होते. नंबर तीन, तुम्ही करत असलेल्या कामधंद्यात तुम्हाला यश येऊ लागते. नंबर चार, नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते. नंबर पाच, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी स्थिर रा- राहण्यास मदत होते. नंबर सहा, मन शांत होतं. घरात सतत वाद होत असतील तर ते वाद मिटण्यास मदत होते. नंबर सात, अचानक धनलाभाचे सं संकेत मिळू लागतात. नंबर आठ, कर्ज उतरण्यास सुरुवात होते. नंबर नऊ, तुमच्या आयुष्यात सौख्य, समाधान आणि यश येऊ लागते. नंबर दहा, स्वप्नातही सकारात्मक संकेत तुम्हाला मिळू लागतात. आता हे गुप्त संकेत असे असतात हे लक्षात ठेवा. दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागली आहे. त्याचप्रमाणे हा उपाय करताना कोणत्या पाच चुका तुम्ही करायच्या नाही हे तुम्ही नीट लक्षात घ्या. नंबर एक, मिठाच्या दिव्यात साधं मीठ वापरू नका, फक्त सैंधव मीठ वापरावं. नंबर दोन, शौचालयाजवळ किंवा मग बेडरूममध्ये हा दिवा अजिबात लावू नका.
नंबर तीन, दिवा लावताना चपल्या पायात असू नयेत. नंबर चार, स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात म्हणजे मासिक पाळीच्या काळात हा उपाय अजिबात करू नये. नंबर पाच, दिवा लावून झाल्यानंतर त्या जागी बसून मोबाईल किंवा टी व्ही पाहू नका. तो काळ तुम्ही ध्यानासाठी वापरा. हा दिवा लावल्यावर कोणते परिणाम होतात ते आपण पाहूयात. काही लोकांचे अनुभव असे आहेत की एका गृहिणीने ही गोष्ट सांगितली आहे. ती बँकेत काम करत होती. तिच्या आयुष्यात सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा. एका वृद्ध साधूने सांगितलेला उपाय म्हणजे श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात कर. तिने प्र तीन आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील सर्व कर्ज मिटलं आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाहीत तर जे श्रद्धाहीन आहेत, ज्यांची देवावर श्रद्धाच नाही, अशांसाठी हा उपाय नक्कीच नाहीये. तसेच जे लोक गोंधळ, मस्ती किंवा अजागतिकपणा करतात, उपाय करतात, त्यांच्यासाठी हा उपाय अजिबात नाही. जे केवळ हौस म्हणून करत असतील तर त्यांना कधीही या गोष्टीचा लाभ मिळणार नाही. विशेष दिवशी विशेष फल. जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी हा मिठाचा दिवा लावल्याने तुमच्या सात पिढ्यांचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. तर भक्तांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करूनही प्रगती करता येत नाही, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो. तर भक्तांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. या उपायामुळे तुमच्या आयुष्यात बदल झाला, चांगली प्रगती झाली तर याच व्हिडिओच्या खाली परत येऊन नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका, कारण बदल फक्त आपल्या वाट्याचा नसतो तर संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीचा असतो. कारण म्हणतात ना, जो दुसऱ्यांचं भलं करतो त्याचं देव नक्कीच भलं करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.